शेतकरी कामगार पक्ष ठाणे जिल्ह्याच्या वतीने वागळे इस्टेट परिसरात प्रजासत्ताक दिनी प्रीपेड मीटरला विरोध करण्यात आला. ठाणे वागळे इस्टेट येथील शांतीनगर परिसरात त्यासंदर्भात बॅनर लावण्यात आला आहे. सदर प्रीपेड मीटरला विरोध प्रसाद सुरेश साळवी ठाणे जिल्हा अध्यक्ष व त्यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे. प्रीपेड मीटर म्हणजे लोकांची केलेली फसवणूक आहे व त्याविरोधात लवकरच जनआंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद सुरेश साळवी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला.
हा जो बॅनर आहे हा फक्त एका मतदारसंघापुरता नाही, विषय आहे पुऱ्या महाराष्ट्राचा. की भाजपचं सरकार म्हणजे देवेंद्रजी, सन्मान्य आताचे उपमुख्यमंत्री म्हणजे ज्या मतदारसंघात उभे आहेत एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी तिघांनी मिळून महाराष्ट्रात दरोडा घालायचं काम सुरू केलं आहे. पण प्रजासत्ताक दिनानिमित्तापासून चालू झालेलं आहे. म्हणजे प्रीपेड मीटरच्या नावाखाली ते प्रत्येक घरावर घराघरामध्ये दरोडा घालत आहे आणि तिघं मिळून त्यांनी एक संकल्पच केलेला आहे प्रत्येक घरामध्ये प्रीपेड मीटर लावण्याचं, त्याचा विरोध म्हणून हा बॅनर लावलेला आहे आणि आम्हाला त्या माध्यमातून त्यांचा वि आम्ही विरोधी करत होतो. पण आजचा दिवस आहे आमच्या जनजागृती चालू झालेली आहे.
प्रीपेड मीटरची जरा संकल्पना काय असणार आहे आणि शासनाने नागरिकांना काय अ, त्याच्यामध्ये अ, दुष्परिणाम होणार आहेत ते थोडक्यात सांगा.
नागरिकांचा शंभर टक्के तोटा आहे. हे हा मीटर फुकट तर देणार नाही आहेत आणि जुनं मीटर काय करणार हे कोणी सांगत नाही ना. कुठलाही प्रति सरकारचा जबाबदार आमदार, खासदार किंवा मंत्री कोणीही काही माही उत्तर नीट देत नाही आहे. एक मीटरची किंमत आहे बारा हजार. प्रत्येक नागरिकाला ते बारा हजार भरावं लागणार आहे. म्हणजे नऊशे रुपये फक्त केंद्र देणार आहे, अकरा हजार शंभर रुपये हे सामान्य नागरिकांच्या खिशातलेच जाणार आहे. मग कसला फायदा आणि प्रीपेड मीटर कसा पाहिजे? मग आज जर प्रजासत्ताक दिनानिमित्त जर प्रजा सुखी राहिली पाहिजे की दुःखी राहिली पाहिजे हा मोठा प्रश्न आमचा आहे. आज जे आम्हाला लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये आम्हाला आज जो दिवस आणला लोकशाही, ते आता ते लोकशाही राहिलं बाजूला, ते आता भांडवलशाहीकडे ते सरकार नेत आहे तिघही मिळून. मग केंद्रही तेच करतं आणि राज्यही तेच करत आहे.
सर, आता आपण पुढचं पाऊल काय उचलणार आहात या संदर्भात?
त्याचं पुढचं पाऊल आता जे आज आमचा जो आजचा विषय झाला तो उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मतदारसंघातून सुरू झालेला आहे. सगळ्यात पहिले एक लेटर आम्ही धर्मवीर दिघे साहेबांना एक पत्र लिहिणार आहोत, तर मग त्याच्या स शक्तीस्थळावर जाऊन ठेवणार आहे की ते त्यांना कुठेतरी स्वप्नातून त्यांना कुठे तर हलवतील. एक दुसरी गोष्ट, आम्ही घर घर घरामध्ये जाऊन आम्ही लोकांना जागृती करणार आहोत. तुम्ही एखाद्या माजी नगरसेवक किंवा इच्छुक उमेदवार त्यांना हा प्रश्न विचारा. आणि असे आमच्याकडे प्रीपेड मीटर लावायला चालू झाले एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमच्या बाजूच्याच वार्डात लावलेले आहेत. आणि हे पण लावण्याचा जबाबदार व्यक्ती म्हणजे एकमेव व्यक्तीमध्ये त्यांचेच पक्षाचे पदाधिकारी शशिकांत जाधवच्या आशीर्वादाने लावले गे लावण्यात आलेले आहेत. फोर्टी एट मीटर काहीतरी लावले, ते एक मजबुरी होती, पण मीटर लावले ते प्रीपेडच, पुढे ते कधी ना कधी तर प्रीपेडला होणारच.
म्हणून आमचा तो आजचा विषय आम्ही लोकांमध्ये जनजागृतीला चाललेलो आहे.
काही दिवसांपूर्वी आपण अ, महावितरण.
तो मोर्चा निघाला तो लाल झेंड्याचाच होता. सगळ्यांनी तो वागळेचा मेन ऑफिसला निघा काढला होता. तिथे त्या सरकारला कुठेतरी सरकारला काही भीती वाटत नाही. सरकार देवेंद्रजींचं सरळ म्हणणं आहे, आम्हाला प्रीपेड मीटर अडाणीचे लावायचे, बार म्हणजे दोन कोटी मीटर हे महाराष्ट्रात कसे लावायचे. त्यांना ह्या राज्याबद्दल प्रेम नाही आहे, त्यांना फक्त भांडवलशाहीची प्रेम आहे. जर काही प थोडा तरी फरक पडला असता तर त्यांनी एक शासन निर्णय काढला असता की बाबा सामान्य ग्रा ग्राहकांच्या घरी मीटर लावण्यात येणार. आणि ते खोटारडे आहेत, एक नंबरचे खोटेच आहेत. मी तर स्पष्ट बोलतो की ते त्यांची भूमिका सरड्यासारखी बदलत असतात.
बघितलं की आता प्रीपेड मीटर ब- बसवण्यात येत आहे, आपण या विरोधात काय मागणी करणार आहात?
आम्ही पहिलेच अ, दोन वेळा झाला आता आम्ही पत्र दिलेलं आहे अ, अ, मुख्यमंत्र्यांना पण आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांना पण. पण जर आता हे जर मीटर जर लावणं यांनी बंद नाही केलं तर आम्ही रस्त्यावरती उतरून नागरिकांच्या सहकार्याने हे मीटर आम्ही लावणं बंद करू.
आपलं आता पुढचं नियोजन काय होईल की जे जेणेकरून लोकांना न्याय मिळेल, कारण लाईटची बिल दिवसेंदिवस वाढत चालली आहे त्याबद्दल?
आत- आता लोकांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे, कशाप्रमाणे हे लोक लूट करतात ते. अगोदरच आता जसं आपण इतर राज्यांमध्ये बघू शकतो, ज्यांना अगोदर हजार रुपयेपर्यंत बिल येत होता, आज हे प्रीपेड मीटर लावल्यानंतर त्याच लोकांना तीन हजार चार हजार असे बिल येतात आहे. हरियाणासारखं, यू पीसारखं इतर अजून राज्यांमध्ये अक्षरशः लोकांनी रस्त्यावरती मीटर फेकून दिलेले आहे. आता ही परिस्थिती परत महाराष्ट्रामध्ये अशी नको उद्भवायला म्हणून आम्ही लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत आणि लोकांचे डोळे आत्ता तरी उघडायला पाहिजे. यांनी हे जे लोकांना फसवत आहेत स्मार्ट प्रीपेड मीटरच्या नावाने, त्यासाठी आम्ही जनजागृती करणार आहोत.
अ, जनसामान्यांसाठी आपलं हे आंदोलन चालू आहे, जनसामान्यांचा सहभाग यामध्ये असतो का?
शंभर टक्के जनसामान्यांचा आ, हे त्यामध्ये हे असणार आहे, कारण आता हा जो तोटा आहे तो जनसामान्यांनाच बसणार आहे. हे काय कुठल्या राजकीय फक्त एका पक्षासाठी वैशिष्ट्य नाही आहे, हे कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असो किंवा कुठल्याही समाजाचा असो, तर प्रत्येक म- व्यक्तीला याचा तोटा हा भासवणार आहे.